12 जानेवारी म्हणजे स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस आणि म्हणजेच आपण त्या दिवशी राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करतात. स्वामी विवेकानंद हे महान असे व्यक्तिमत्व आहे जे की आजच्या युवांना आणि आजच्या जे पिढी आहे, आजचे जे तरुण आहेत त्यांना फार मोठी शिकवण देतात. त्यांचा जीवनाचा प्रवास एवढा असा समजून घेण्यासारखा आहे की ते आपल्याला काहीतरी शिकवणी देत असतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी त्याच काही शिकवणी तुमच्यासमोर घेऊन आलेत जे की आपल्याला रोजच्या जीवनात आपल्याला काहीतरी चांगले कृती करण्यासाठी, चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहित करेल. स्वामी विवेकानंद जेव्हा लहान होते तेव्हा ते स्वयंपाकघरात आपल्या आईजवळ बसत असत आणि त्यांची आई स्वयंपाकाची तयारी करत होती, स्वयंपाकाचे आपलं काम करत होती. तेव्हा स्वामी विवेकानंदांची आई स्वामी विवेकानंद म्हणतात की मला चाकू दे. तर स्वामी विवेकानंद काय करतात की जे सूर्य असतात त्याचे जे पुढचं जे टोक असतं, जे धारदार, ते आपल्या हाताला पकडतात आणि पुढचं जे लाकडी टोक असतात ते आपल्या आईकडे देतात, या जेणेकरून की ते धारदार याच्याने आईला त्रास होऊ नये. आपल्याला त्रास झाला तरी चालेल पण आईला त्रास होऊ नये. आता त्याची आई ही ऑब्झर्व करते आणि भावनिक होती, इमोशनल होती आणि स्वामी विवेकानंदांची प्रशंसा करतात की तू काय केलं ते मी लक्ष दिलं, ऑब्झर्व केलं, बघितलं की तू काय करत होतास आणि तू समाज कल्याणासाठी बसला, अशी त्याची फार प्रशंसा करत असते. यावरून आपल्याला काय शिकायला भेटतं तर आपल्याला या गोष्टी शिकायला भेटतात की आपण लोकांच्या प्रती, इतरांच्या प्रती सहानुभूती दाखवणे फार गरजेचं आहे आणि इतरांच्या प्रती सहानुभूती दाखवणे हे एक फार चांगला गुण आहे. त्याचबरोबर आपण सहानुभूतीची प्रशंसा करणे पण फार गरजेचं आहे. म्हणजेच की आपण आजूबाजूला बघत असतो की आपले मित्र, आपले कलीग, आपले जिवलग आपल्या प्रती सहानुभूती दाखवत असतात, आपल्याला मदत करत असतात किंवा ते इतरांना सहानुभूती देत असतात, त्यावेळेस आपण ऑब्झर्व करणे फार गरजेचं आहे. आणि जर आपल्या नजरेत आलं ते आपण बघितलं तर त्याची प्रशंसा करणे देखील फार गरजेचं आहे. कारण की प्रशंसा केल्याने त्या व्यक्तीमध्ये असे कार्य करण्याची अजून जिज्ञासा होते, अजून तो चांगले कार्य करत असतो. त्यामुळे जर आपण बघितलं की कोण आपल्याला मदत करत आहे, आपल्याला सहानुभूती देत आहे, तर आपण त्याची प्रशंसा करणे फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण असे काही कृत्य आपल्या जीवनामध्ये ॲड करणे गरजेचं आहे. म्हणजेच की इतरांच्या प्रती सहानुभूती दाखवणे, शेजाऱ्यांना मदत करणे, मित्रांना मदत करणे, यामुळे आपण एक चांगले व्यक्ती बनण्याच्या मार्गाकडे जात असतो आणि आपल्यामध्ये एक दयाळूपणा पण निर्माण होत असतो, आपल्यामध्ये एक सहानुभूती उत्पन्न होते आणि ती फार गरजेची आहे. तिसरी गोष्ट यामधून आपल्याला हे शिकायला भेटते की इतरांच्या प्रती सहानुभूती दाखवणे तर गरजेचं आहेच, त्याचबरोबर स्वतःच्या प्रती, स्वतःबद्दल सहानुभूती दाखवणे पण फार गरजेचं आहे. म्हणजेच की या अशा भागदडीच्या जीवनामध्ये, अशा वातावरणामध्ये आपण स्वतःकडे दुर्लक्ष करत असतो, स्वतःकडे लक्ष देत नसतो. तर इतरांना सहानुभूती तर देणं गरजेचं आहे, स्वतःबद्दल सहानुभूती दाखवणं, स्वतःच्या मनावरला विचार करणं, स्वतःकडे काळजी घेणं, स्वतःबद्दल विचार करणं हे पण फार गरजेचं आहे. अशा अनेक साऱ्या गोष्टी त्यांच्या जीवनावरून आपण घेऊ शकतो. आणि स्वामी विवेकानंदला आज यासाठी पण वाचणं गरजेचं आहे की 12 जानेवारी म्हणजे स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस आपण युवा दिवस साजरा करतो, तर तुम्ही युवा, मी, आपण सगळ्यांनी त्यांना वाचणं फार गरजेचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. असेच व्हिडिओ चॅनलवर येत असतात. भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.